किन्ही महादेव येथे त्रस्त शेतकऱ्यांकडून चार दिवसीय डफडे बजाव व घंटानाद आंदोलन. खामगाव तालुक्यातील किन्ही महादेव येथे त्रस्त शेतकऱ्यांकडून चार दिवसीय डफडे बजाव तसेच घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत, त्या अशा की शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला पाहिजे, तसेच दोन हजार तेवीस साली सोयाबीन पिकावर आलेल्या येलो मोजक याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, तसेच सन दोन हजार चोवीस हे वर्ष ओला दुष्काळ म्हणून जाहीर करण्यात यावा, नियमित कर्जदारांना प्रोत्साहनपर अनुदान देण्यात यावे, दोन हजार तेवीस पीक विमा हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावा, दोन हजार तेवीस सोयाबीन येलो मोजक मदत तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी देण्यात यावी, ढगफुटी दोन हजार चोवीस मदत हेक्टरी एक लाख पन्नास हजार देण्यात यावी. यावर्षी जुलै दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे किन्ही महादेवच्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासन फक्त पंचनामे करते आणि नुकसान भरपाईच्या घोषणा करते, परंतु कोणत्याही प्रकारची मदत आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही.